की ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. महत्वाची कशी आहे तर गेल्या दहा वर्षामध्ये या देशाची प्रगती झालेली आणि कोणत्या पद्धतीने झाली ते आपण पाहिलेली आहे बांधवांनो. तर म्हणजे या प्रगतीचा आलेख आम्ही विविध सभांमधून देणार आहोतच, पण आज हा मेळावा या चार पेटांपुरता मर्यादित आहे आणि म्हणून या चार पेटांच्या पूर्व इतिहासाकडे मी आपल्या सर्वांचं लक्ष वेधू इच्छितो. महेशराव, मला आठवतंय सहा मे एकोणीसशे शहाऐंशी साली शिवसेनेची स्थापना या कोल्हापूर शहरामध्ये झाली. वंदनीय शिवसेना प्रमुखांनी पहिल्या शाखेचं उद्घाटन कुठलं केलं असेल तर उदयबाबा तुमच्या भगतसिंगच्या शाखेचं उद्घाटन केलं. आणि मग त्यानंतर कोल्हापूर शहरामध्ये झंझावात निर्माण झाला. दुसऱ्या दिवशी बिंदू चौकामध्ये सभा झाली. एकोणीसशे नव्वद साली शिवसेनेचे पहिले आमदार कैलासवासी दिलीप देसाई या ठिकाणी निवडून आले. पंच्याण्णव साली सुरेश साळोखे आले, नव्याण्णव साली पुन्हा सुरेश साळोखे आले. दोन हजार चार साली थोडक्यात त्यांचा पराभव झाला. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने सहकार्यानं दोन हजार नऊ आणि चौदाला मी विजयी झालो. एकोणीसला आपला थोडक्यात पराभव झाला. पण बांधवांनो, मला एवढा इतिहास सांगण्यासाठी एवढ्यासाठी सांगायचं आहे की निवडणुका कुठल्याही होऊ देत, लोकसभेच्या निवडणुका झाल्या. दोन हजार नऊ ला शिवसेनेचा उमेदवार होता, चौदाला संजय दादा मंडलिक होते, ते पराभूत झाले. नऊचा उमेदवार पराभूत झाला, एकोणीसला मात्र संजय दादा खासदार झाले. सांगण्यामागचा हेतू एवढा आहे की एवढ्या निवडणुका झाल्या, विधानसभा या लोकसभा दोन्हीपैकी, पण प्रत्येक वेळी जीत होऊ दे या नाही होऊ दे, जय पराजय या निवडणुकीत एक ठरलेला असतो. पण दोन्ही वेळा म्हणजे ज्यावेळी हरलो त्यावेळी पण आणि ज्यावेळी जिंकलो त्यावेळी पण या चारही पेटांनी शिवसेनेला लीड दिलेलं आहे. मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे, आपण काढून पाहावं, मी उगीच हवेत काय बोलत नाही. आणि म्हणून मी माझ्या निवडणुकीकडे येतो. दोन हजार नऊ साली पहिल्यांदा मला शिवसेना प्रमुखांनी एक कार्यकर्त्याला, सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला म्हणून निवडणुकीत उभारण्याची संधी दिली. कसबा बावड्याकडनं लीड होतं, मधल्या टप्प्यामध्ये काही भागामध्ये लीड तुटलं आणि बरोबर या जुन्या बुधवारच्या टोकाला आलो आणि त्यावेळी माझ्यावरती जवळपास सतराशेचं लीड होतं बांधवांनो. आणि ज्या वेळेला बुधवार पेठेची पेटी आपण म्हणतो, आता मशीन आहे ती मशीन, दहा मशीन ज्यावेळी ओपन झाली त्यावेळी मला अभिमानाने यावेळी सांगावं लागतं की मी पुन्हा सतराशेच्या दुसऱ्या विरोधाच्या उमेदवाराच्या विरोधात पुढे गेलो. आणि मग असे लीड सुरू झालं, बुधवार पेठ, शुक्रवार पेठ, उत्तरेश्वर पेठ, ते लीड एवढं वाढत गेलं की मला विरोधी उमेदवार फेडू शकला नाही.
आणि म्हणून आज देखील हीच परिस्थिती आहे. पाठीमागे लीड आम्ही पडून देणारच नाही, पण इथलं जे पडलेलं लीड आहे तो आमचा उमेदवार कदापि फिरू शकणार नाही. आमच्या उमेदवाराचा या ठिकाणी विजय होणार आहे. बांधवा, महेश रावांनी या ठिकाणी सांगितलं, अनेक योजना मोदी साहेबांनी आणल्या. सगळ्यात महत्वाचं म्हणजे राम मंदिर, सहाशे वर्ष ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, पाचशे नव्वद वर्षात त्यांना जमलं नाही, पण दहा वर्षात नरेंद्रभाई मोदी यांनी करून दाखवलं. प्रत्येकाच्या जनामनामध्ये राम मंदिर विषयी आस्था होती. अनेकांनी चपला घालायची सोडली होती, अनेक अनेकांनी प्रयत्न केले, पण राम मंदिर होत नव्हतं. ते सन्माननीय नरेंद्र मोदींनी दहा वर्षामध्ये बांधवांना करून दाखवलं. आणि कुठल्याही जाती धर्माला न दुखवता सर्वांना विश्वासात अनेक विकासाच्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि म्हणून आज आपली सर्वांची जबाबदारी आहे. अनेक जण म्हणतात तुम्ही त्यांचा का वाड्यावरचा का तुम्ही अपमान करता. माझा त्यांना एक प्रश्न आहे. एक दोन तीन महिन्यापूर्वी या कोल्हापूर दौऱ्यावर खासदार श्रीकांत शिंदे आले होते, जे सन्माननीय मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत. आणि त्या ठिकाणी काही मंडळी आली, शाहू समाधी स्थळांना दहा कोटी रुपये निधी मंजूर होता, पण त्यांना एक नियम बदलायला कधी जमला नाही. जे कोणी मागचे पालकमंत्री होते त्यांना, आपले पालकमंत्री दीपक केसरकरांनी ही बाब श्रीकांत शिंदे यांच्या निदर्शनास आणली आणि श्रीकांत शिंदेनी तातडीनं भोंगे के भांगे भांगेला फोन लावला आणि मग त्या शाहू समाधी स्थळाचं काम सुरू झालं आणि दहा कोटी रुपये त्या ठिकाणी वर्ग झाले. कशाला तुम्ही नाव घेता शाहू महाराजांचं? शाहू महाराजांचं नाव घेता आणि कायम त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न पूर्वीच्या राजकारणी या काँग्रेसच्या केलेला आहे बांधवांनो. आणि म्हणून महाराजांच्या विषयी आम्हाला आस्था आहे, प्रेम आहे, पण तुम्ही निवडणुकीला त्यांना उभा करून तुम्ही त्यांना बदनाम करण्याचा तुमचा डाव आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही बांधवांनो. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. आज या शहराच्या बाबतीत जर विचार केला तर कधी नाही एवढा निधी या शहराला आलेला आहे. शंभर कोटीचे रस्ते असतील, एकशे बावन्न कोटी रुपये अमृत योजनेतून असतील, पुन्हा एकशे ऐंशी कोटी अमृत योजनेतून येतात, वीस कोटी रंकाळ्याला आले, गांधी मैदानाला पाच कोटी आले, शाहू समाधी स्थळाला दहा कोटी आले. मोठ्या प्रमाणामध्ये निधी या शहराच्या विकासासाठी आलेला आहे बांधवांनो. आणि खऱ्या अर्थानं एक सर्वात महत्वाचं जर कोणतं काम असेल तर आपल्याला माहिती आहे दोन हजार एकोणीस आणि एकवीस ला या कोल्हापूरमध्ये जे पूर परिस्थिती निर्माण झाली, या पूर परिस्थितीमुळे दोन हजार एकोणीस ला तर गाड्या वाहून गेल्या, घरं वाहून गेली, फर्निचर बाद झालं, दूध दुभती जनावरं वाहून गेली, जमिनी वाहून गेल्या, जवळपास साडेचार हजार कोटीचं नुकसान बांधवांनो झालं होतं. आणि म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब आणि सध्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी एक नियोजन केलं. वर्ल्ड बँकेतून या ठिकाणी टीम आली आणि बांधवांनो, मला या ठिकाणी आपल्याला अत्यंत सांगण्यास आनंद होतोय, कारण आपण या एरियातला या ठिकाणी पावसाची परिस्थिती काय आपलं नुकसान होतंय आपल्याला माहित आहे. बत्तीसशे कोटी रुपये पूर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी बांधवांनो मंजूर झालेले.
पूर्वी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी येत होता का? तर नव्हता. कामं एवढी होत होती का? तर नव्हती. आणि म्हणून आज आपली सर्वांची जबाबदारी आहे बांधवा. मित्राच्या माध्यमातून बत्तीसशे कोटी रुपये येत आहेत. राज्यातील सदतीस अपुरे प्रकल्प हे पूर्ण करण्यासाठी नाबार्डच्या माध्यमातून दहा हजार कोटी रुपये येत आहे. त्यामध्ये कृष्णा खोरेचा आपला प्रकल्प आहे. अनेक गोष्टी करण्यासारख्या आहेत. पुढच्या काळामध्ये शहराची हद्दवाढीची जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे. जिल्ह्यामध्ये खंडपीठाचं खंडपीठ व्हावं मुंबई उच्च न्यायालयाचं, यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. फुटबॉलची अकॅडमी या ठिकाणी आणणार आहे. कन्व्हेन्शन सेंटर दोनशे त्रेचाळीस कोटीचं मंजूर झालेलं आहे. आणि म्हणून आपण आज जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं कोल्हापूर विकासाच्या दृष्टीने निघालेला आहे. नरेंद्रभाई मोदी यांनी India at the rate forty seven विकसित भारत ही संकल्पना आज आणलेली आहे. खरं म्हणजे गेल्या इतक्या वर्षामध्ये इतके पंतप्रधान होऊन गेले, त्यांना ही कल्पना देखील सुचली नाही. आपण नुसतं म्हणत होतो की अमेरिका महासत्ता, जपान महासत्ता, चीन महासत्ता. ज्या वेळेला नरेंद्रभाई मोदी यांनी स्वतःच ठरवलं की माझा देश महासत्ता झाली पाहिजे, अशी संकल्पना बांधवांनो पूर्वी कुठल्याही पंतप्रधानाला सुचली नव्हती. पुढच्या काळामध्ये आपला देश सुजलाम सुफलाम निश्चित होणार असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून खरं म्हणजे एक पंजाबीमध्ये गाणं आहे, तुडुक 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 ताडा, माहिती आहे ना? होय म्हणा की नाही? अशी काही तुडुक तुडुक तुडतुड ताडा ही विरोधात आहे. काय अशीच काय फरक पडत नाही आपल्याला. त्यांना तुडतुड करून द्या. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आजपर्यंत ज्या पद्धतीने आमच्या पाठीशी उभे राहिलेला आहात त्या पद्धतीनं खासदार संजय मंडलिक यांच्या पाठीशी आपण उभं राहा, एवढी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. नियोजनबद्ध प्रचार करा. आपल्याकडे या ठिकाणी असणारी सर्व मंडळी निस्वार्थ आहे आणि विरोधात जी आहे ती कशी आहे तुम्हाला माहिती आहे, मी सांगायची गरज नाही. प्रत्येक गोष्टीत स्वार्थ असणारी मंडळी आमच्या विरोधात आहे. या ठिकाणी असणारी सर्व स्वच्छ चारित्र्य स्वच्छ असणारी मंडळी आहे.